तुझी आणि सिद्धार्थची जोडी आम्ही पुरस्कार सोहळ्यांमध्ये पाहिली आहे, तो ह्युमर पाहिलाय, ती जोडी कशी छान अँकरिंग करते ते पाहिलेलं आहे. एका सिनेमात तुम्ही आत्ता एक फोटो पोस्ट केलेला सिद्धार्थने, कवडसेमध्ये तुम्ही एकत्र होतात. त्यानंतर इतकी वर्ष लागली तुम्हा दोघांना एकत्र सिनेमा करायला, ह्याचं रिझन काय? सिद्धार्थ रेडी नव्हता, अमेय रेडी नव्हता, की कोणी डिरेक्टर तुम्हाला मिळालं नाही?
एक तर काय होतं, दोघं एकत्र आल्यावर बजेट खूप जास्त वाढतं. हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. त्यात त्या कॅलिबरचं स्क्रिप्ट पाहिजे,
बापरे, स्क्रिप्ट.
त्या कॅलिबरचं स्क्रिप्ट पाहिजे. दिग्दर्शक एवढा आपण असं म्हणू की त्या लेवलचा पाहिजे की त्याला या दोन्ही नटांना एकत्र इन्स्ट्रक्शन्स देता आल्या पाहिजेत न घाबरता. असं खूप काय काय होतं. त्यामुळे ह्या तीन फॅक्टर्समुळे 20 वर्ष आम्हाला लागली एकत्र यायला. पण जे झालं ते चांगल्यासाठीच झालं असं मला वाटतंय. आणि आता या सिनेमानंतर बघू, जर सगळं जुळलं पुन्हा एकदा बजेट, दिग्दर्शक, स्क्रिप्ट, तर आम्ही या सिनेमाचं सिक्वेल करू, नाहीतर 20 वर्ष प्रेक्षकांना वाट बघावी लागेल. तर 20 वर्ष जर तुम्हाला वाट बघावी लागणार असेल तर मला असं वाटतं की आत्ता हीच ती संधी आहे की तुम्ही तिकीट काढून हा सिनेमा बघायला पाहिजे, नाहीतर 20 वर्ष थांबावं लागेल.
वा.
20 वर्षात काय काय होऊ शकतं,
राईट.
हे विस्फोटक टॅलेंट एकत्र आल्यावर काय होतं?
खूप अवघड आहे.
माझा पुढचा प्रश्न त्याच विषयी आहे दोघांना, की 20 वर्षानंतर तुम्ही एकत्र काम करताय, तर मग तेव्हा 20 वर्षापूर्वीचा सिद्धार्थ आणि तू आणि आत्ताचे, तर काय फरक आहे?
काय फरक म्हणजे?
म्हणजे काय डिफरन्स आहे काय?
तेवढाच निरागस आहे,
तेवढेच खोडकर झालेत.
तेवढाच नाही. खोडकर मला तेव्हाही नाही वाटला, आत्ताही वाटत नाही. भयंकर भयंकर साधा भोळा वाटतो.
त्याचं नाही, मी तुझं बोलते.
म्हणजे असं कधीच होत नाही, तेव्हाही नाही झालं की चेष्टा करतोय, खिल्ली उडवतोय कोणाची, पॅकअप नंतर असं म्हणतोय की अरे काय झोपायला जातो, उठाय आपण, मी उठवतो तुला सकाळी, असं म्हणून 4-4 वाजेपर्यंत मला जागा ठेवलं.
नाही, त्याचं बोलते मी, त्याला म्हणते तुझं.
असं तेव्हाही नाही केलं आणि आत्ताही नाही केलं त्यांनी. खूप खूपच म्हणजे बेसिकली त्याचं काय आहे की सिन्सिअर तो होताच, ते खरं आहे ॲक्च्युली, त्यात मजा काही नाही. सिद्धार्थचा जोक सपाट, त्याचा एक फार चांगला गुण असा आहे जो तेव्हाही होता आणि आत्ताही आहे. आमचं इतक्या वर्षांचं म्हणजे पहिलं काम दोघांचं आयुष्यात कॅमेरा फेस केलेलं काम एकत्र असल्यामुळे इतकी वर्ष आम्ही खूप आम्हाला एकमेकांबद्दल आत्मीयता आहे. त्याला कधी माझं काम आवडलं तर तो फोन करून सांगणार, मला आवडलं तर मी त्याला फोन करून सांगणार. काय आवडलं नाही हे सुद्धा आम्ही इतक्या वर्षात एकमेकांना आवर्जून सांगितलेलं आहे. मला त्याच्याबद्दल एक गोष्ट खूप जास्त आवडली की त्यांनी खूप जास्त पुढाकार घेऊन याचा प्रयत्न केला की आमच्यात काहीच प्रॉब्लेम्स नसावेत या सगळ्या ह्याच्यात. किती नाही म्हणलं तरी आमच्या मनात जरी ती कॉम्पिटिशन नसेल तरी समाज बसलेला असतो दोन नटांमध्ये स्पर्धा लावायला. खूप आजूबाजूला लोक असतात ज्यांच्या नजरा खिळलेल्या असतात की आता हे दोघं एकत्र येऊन काम करतात म्हणजे काहीतरी आपल्याला मसाला मिळणार, काहीतरी गॉसिप मिळणार. पण त्यांनी जास्त पुढाकार घेतला या सगळ्या गोष्टीत. तो रिडिंगपासून मला म्हणायचं की आम्ही तुला काय वाटतंय ते मला सांग, माझं काही चुकत असेल तर सांग, मला जमतंय का, मला माझं काय चुकतंय, माझं काय बरोबर आहे, सगळं सांग. हे सगळं तो करायचा. मग मीही हळूहळू त्या गोष्टीबाबत जास्त ओपन अप झालो. मनात कुठलीही शंका न बाळगता प्रामाणिकपणे त्याला माझा अभिप्राय कळवायला लागलो, तोही मला कळवायला लागला. आणि एक असा क्षण झाला जिथे मला खरोखर असं खूप गहिवरून आलं. माझा एक खूप महत्त्वाचा सीन होता फिल्ममध्ये आणि तो सीन संपला त्या म्हणजे तो दिवसभर त्या सीनचं शूटिंग होतं आणि आज माझा सीन चांगला झाला म्हणून सिद्धार्थनी सगळ्यांना पार्टी दिली त्या दिवशी. म्हणजे ती त्यांनी असं काय काय बरंच खायला मागवलं होतं सगळ्यांना हे, तर मी त्याला म्हणालो हे का केलंस तू? तो म्हणाला तू एवढा छान सीन केलास म्हणून मी सगळ्यांना आज पार्टी देतो. तर हे असं काय आहे ना, हे स्पिरिट असावं लागतं आणि हे असं उसणं येत नाही, हे माणसामध्ये आतमध्ये असावं लागतं, तरच ते तसं आपण म्हणू की त्या प्रकारचं बॉन्डिंग होतं.
सिद्धार्थने एवढं कौतुक ऐकलंय का ह्याच्या आधी अमेयकडनं?
आहे आहे, माईक आहे, पाणी पण आहे.
आहे, डोळ्यात पाणी येतं.
हे बघ, हे आपण हे कुणासाठी करतोय हे पण फार महत्वाचं असतं. जर का आम्या म्हणाला की मी हा पुढाकार घेतला, तो पुढाकार आपण कुणासाठी घेतोय हे माझ्या डोक्यात क्लिअर असेल ना, तर मग तू सांगशील ते त्या माणसासाठी करायला तयार आहे. हेमंत काय म्हणजे त्याच्यासाठी तर काय तो सांगेल ते कधीही करायला तयार आहे.
आज संध्याकाळी थांबतोय.
नाही, माझ्या बायकोला कन्व्हिन्स कर, मग मी करायला तयार आहे.
इंटरव्ह्यू झाल्यावर
एनिवे, Amey बाबतीत असं आहे की मी अमेयचा पहिले, मी त्याचा मित्र तर खूप जवळचा मित्र मी आधी नव्हतो, मी आता आता त्याचा खूप जवळचा मित्र होऊ लागलोय, कारण आम्ही काही पर्सनल गोष्टी शेअर करायला लागलोय
पुढे होऊ दे, पुढे होऊ दे.
तोच झालाय प्रॉब्लेम मोठा.
एकमेकांशी. हा इश्यू मोठा झालाय आता. पण मी अमेयचा ऑडियन्स आधी आहे आणि मी त्याच्या कामाचा चाहता खूप आधीपासून आहे.
ओके.
म्हणजे मी त्याच्या कॉलेजमधल्या सुद्धा सगळ्या एकांकिका पाहिलेल्या आहेत. इनफॅक्ट मला माहीत नाही, पण मी त्यांनी केलेली सगळी कामं मी पाहिलेली आहेत. म्हणजे मला नाही वाटत इतर कुठले कंटेम्पररी ऍक्टर्स असतील ज्यांनी यांनी केलेली सगळी कामं पाहिली, पण मी सगळीच्या सगळी पाहिलीत. मग ते नाटकही असतील, प्रायोगिक नाटकही असतील, मालिका तर आहेच आहे, किंवा सिनेमा पण आहे. कारण मला एखाद्याचं काम भयंकरच आवडलं ना खूपच जास्त, मग तो मुरांबा असेल किंवा फास्टर फेणे असेल, तर त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी अजूनही माझ्या लक्षात आहेत. तर एकतर मी त्याचा फॅन आहे आणि आता जेव्हा त्याच्याबरोबर काम करायला घेतलं तेव्हा मला रिअलाईज झालं की यार हा मित्र पण तितकाच कमाल आहे. कारण हे जे सगळे म्हणतात की माझ्या अंगात किडे वगैरे खूप आहेत आणि हा येतो शर्ट इन करून वगैरे, पण असं काही नाहीये, याच्याही अंगात खूप आहेत.
शर्ट इन
शर्ट इन करून हे आलंच आहे यार.
सही आहे.
पहिल्यांदा आधीन केला केवढं बोलतोय मला तेव्हा.
आज
तर याच्याही अंगात भयंकर किडे आहेत. फक्त माझे किडे काय, काही घडलं ना, मी किडे केले, म्हणजे काही घडलं असेल तर माझा चेहरा दिसून येतो की यार हे किडे मी केलेत. हा पोकर फेस ठेवून ते किडे करतो, एवढाच फरक आहे.
हम्म.
पण ह्याच्या अंगामध्ये सुद्धा तेवढेच किडे आहेत.
हम्म.
पण ते एक जे सिनेमा करत असताना जे खरंच भावांबद्दलचा सिनेमा, भाऊ बहीण याबद्दलचा सिनेमा करत होतो ना, तर या सिनेमा करतानाच एक ब्रदरली प्रेम माझं आम्यावरचं वाढायला लागलं. हेमंतबद्दल तर होतंच, पण आम्याबद्दलही वाढायला लागलं. ॲज if असं काही काही ठिकाणी काळजी वाटायला लागली की यार तू नको एवढा झोपूस, खूप घोरतोस तू वगैरे. काही काही
वा.
आणि काही काही ठिकाणी अभिमानही वाटला की यार काय कडक काम केलं आता, काय अप्रतिम रिॲक्शन दिली. आणि हे तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल ना तेव्हा तुम्हाला रिअलाइज होईल की या छोट्या छोट्या गोष्टींनीच माझ्यामुळे आम्याचं काम चांगलं झालंय, आम्यामुळे माझं काम चांगलं झालंय, आम्हा दोघांमुळे क्षितीचं काम चांगलं झालंय आणि क्षितीमुळे आम्हा दोघांचं ते त्या गिव्ह अँड टेक आणि त्या रिॲक्शन्समुळेच झालेलं आहे.
हम्म.
अदरवाईज आम्ही आमच्या आमच्याच दुनियेत असतो तर ते घडलं नसतं.
आणि हे आता मी तुम्हाला लोकमत फिल्मीला एक हे देऊ इच्छितो, गॉसिप देऊ इच्छितो.
हम्म. बापरे.
मी आणि हेमंत एकेकाळी रोज एकत्र असायचो, रोज. मग आमच्यात थोडासा दुरावा झाला एका वयात, विशिष्ट वयात,
अच्छा.
आता कशावरनं वगैरे ते
का विचारू नका, एक दुरावा निर्माण झाला,
पण काय काय झालेलं?
अरे जाऊ दे नंतर.
ओके ओके,
ते आत्ता नको. आणि जेव्हा आमच्यात दुरावा निर्माण झाला त्यानंतर तो आणि सिद्धार्थ खूप जवळचे मित्र झाले त्या मधल्या फेजमध्ये.
अच्छा.
आता असं झालंय की मीही पुन्हा त्यांच्या आयुष्यात आलोय, तर आता हा लव्ह ट्रायंगल असा तयार झालाय.
आम्ही जाऊ, आपण निघूया.
लव्ह आता आता हा लव्ह ट्रायंगल आहे का बर्मुडा ट्रायंगल ते बाकीच्यांना बघितल्यावर कळेल.
आम्ही दोघी साची, आम्ही तिलाही सांगितलं, आम्ही निघतो आता.
काही लोक पडतायत.
याच्यात आल्यावर बाहेर नाही पडतंय.